Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
आमदार निवासातील निकृष्ट डाळीवरून आमदार संजय गायकवाड यांनी कॅन्टीन मॅनेजरला मारहाण केल्याचे प्रकरण राज्यात गाजते. कॅन्टीनचा परवाना सुद्धा रद्द करण्यात आलाय. बुलढाणा मतदारसंघातही मुलींचे वसतिगृह, जिल्हा सामान्य रुग्णालयात व स्त्री रुग्णालयात निकृष्ट जेवण देत असल्याची ओरड आधीची आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात जेथे जेवण बनवले जाते त्या स्वयंपाकघराला लागून प्रचंड घाण पसरली आहे. त्यामुळे आमदार संजय गायकवाड याकडे कधी लक्ष पुरवतील असा प्रश्न उपस्थित करण्यात येत आहे. राज्य शासन मुलीचे वसतिगृह म्हणा की जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गोरगरीब रुग्णांना शासनाकडून मोफत जेवणाची सुविधा पुरविते. मात्र बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालय हे भ्रष्टाचारात गणले जाते. येथे रुग्णांसाठी जेवण बनवले जाते, त्यात स्वयंपाकघराच्या बाजूलाच प्रचंड घाण साचले आहे. जिल्हा रुग्णालयात नाशिकच्या कंत्राटदाराकडून निकृष्ट दर्जाचे जेवण दिले जात असल्याचा व आहार पुस्तिकेप्रमाणे जेवण दिले जात नसल्याचा रुग्णांचा कित्येक दिवसापासून आरोप व तक्रारी संबंधित अधिकाऱ्याकडे दिलेल्या आहेत. मुलींच्या वसतिगृहात देखील जेवण चांगल्या दर्जाचे भेटत नसल्याची ओरड आहे. एकीकडे लोकप्रतिनिधी आमदार निवासात निकृष्ट डाळीवरून मारहाण करतात व कॅन्टीनचा परवाना रद्द केला जातो, मात्र बुलढाणा मतदारसंघात रुग्णालयातील स्वच्छतेकडे आणि पोषक आहाराकडे दुर्लक्ष होत असल्याने आमदारांनी आता तरी याकडे गांभीर्याने लक्ष वेधावे अशी मागणी होऊ लागली आहे. अजून बरेच काही पुढील सत्रात.